अंतःकरण दाटून येते खरंच. आईला माझ्या तोंड नाही. तर प्रत्येक हा व्हिडिओ प्रत्येक मोबाईलात गेला पाहिजे, प्रत्येक जिकडे तिकडे गेला पाहिजे. बस, धन्यवाद.
बहीण म्हणजे मी लहान असती, तर एका भावाला आमच्या प्यारले झालेला असते मोठ्या, आणि मी मधवा असतो, मोनाव रामा, मोठ्याचं किसू, आणि ती लहानी जी असती माझ्यापेक्षा ती साळू. तर मायबाप नसतात बा आम्हाला, असं तसं जरा आम्हाला उद्या शॉर्ट फिल्म तयार करायची, तर मग ती कष्टाळू असती पोरगी, गरिबीच्या राहतात ना पोरी, पण काम करून सगळ्या जिम्मेदारी शहाण्या बाईच्या वरच्या माणसाच्या वरच्या जिम्मेदारी घेतात पोरी.
मुक्ताबाईवाणी.
हां, मुक्ताबाईवानी थोडक्यात. तर मग तसं म्हणायचं होतं म्हणून म्हणायलो तुला, एखादं गाणं जोड तिच्यावर. हं?
जोडते. मग मी दिसणार आहे का त्याच्यात?
जोड. नाही, तू नाही दिसणार, तू पुढच्या वेळेस. का दिसायचं तुला?
नाही का?
तुला दिसायचं का?
हं, का रे मग?
हं, मग हे कर, म्हण गाणं दोन तीनच कडे बहिणीसाठी आपल्या. ती एखादं तिच्या संग भांडणं करणार मी.
हं.
हां, काय बाप्पा साळू कष्टाळू आणि कायच करा बाप्पा हे. मग दादा म्हणते घालणार आहे येणे मी बसला तर, मग मी तिची येणे घालणार. मग म्हणणार साळूवर गाणं एक, साळू मै बहीण अशी, मै बहीण तशी, कष्टाळू मयाळू दयाळू.
त्या ध्यानात राहील का?
हं, हिच्यात भरून गेलो ना मी मोबाईलात.
ध्यानात.
म्हण.
अव्या लाडाच्या साळूला, अव्या लाडाच्या साळूचा, हिचा लाड ग पुरवा. अव्या लाडाच्या साळूचा, म्हणू का?
हं, हं.
अव्या लाडाच्या साळूला लाडाईचा रे पुरवा. अव्या लाडाच्या साळूचा लाडाईचा रे पुरवा. किसुरामा तुम्ही भावा, घास साळूला भरवा. किसुरामा तुम्ही भावा, घास साळूला भरवा. आही साळू माझी साळू, जशी समुद्राची वाळू.
वा.
वा.
हये कामात कष्टाळू, भाऊ तुझे ते मायाळू.
वा.
आई साळू माझी साळू, हये समुद्राची वाळू. मैना माझी ती कष्टाळू, भाऊ है रामा केशू.
वा.
अरे तुम्ही रामा केशू, लाडाबाईचा पुरवा.
वा.
माझ्या लाडाच्या साळूला घास मैनाला भरवा.
वा रे वा.
माझ्या लाडाच्या साळूला घास मैनाला भरवा.
वा.
अरे घरी नाही आई बापा, तुम्हीच रे त्या तिची चोपा. तुम्हा नाही आई बापा, तुम्हीच रे तिची चोपा.
वा.
ठेवा तिच्यावर ध्यान, घास बाईला भरवान.
वा.
ठेवा तिच्यावर ध्यान, घास तिला भरवान. इकून तिकून खेळून येई, मांडीवर बसवान. इकून तिकून फिरून येई, मांडीवर बसवान. रामा किसू तुम्ही भावा, बहिणीला हसवान. रामा किसू तुम्ही भावा, बहिणीला हसवान.
वा.
असा अपराध झाला, भाऊ बहिणीचा आडवा झाला. दुःखाच्या या डोंगरात सावली रे द्याना तिला.
वा.
दुःखाच्या या डोंगरात सावली न द्या रे त्याला. असे माई बाप गेले, गेली तिघाची सावली. असे माय बाप गेले, गेली सावली.
वा.
अर शेवटीच्या तिघाशेनी साळू तुमाची माऊली. तुम्हाला ज्या वेळी ती स्वयंपाक करून जे साळू घालायली तर ती तुमची आईच आहे आता सध्या, किसूची न रामाची.
हं.
असा पडला रे ऊना तिघा बहीण भावंडाना, गेले आई बाप सोडून तुमची सावली मोडून. गेली आई बाप सोडून तुमची सावली मोडून. अशी लाडाची ना साळू कशी समुद्राची वाळू, अशी लाडाची ना साळू हया समुद्राची वाळू. वाळू तलाय कंखर घास मैनाला भरवा, लाड ते वाळूच्या रे तुम्ही कंखरा घास साळूला भरवा. अरे हे रामाने किसू माझ्या साळूचे रे भाऊ, आई बाप गेल्यावर घास बहिणीला भरवू.
वा.
आई बाप गेल्यावर घास बहिणीला भरवू.
अरे ते परक्याच धन.
असं साळूला माघाना गंगा पऱ्हाडला राजा, ते साळूला माघाना गंगा पराडला राजा. बोललाय तिचा जा सोनता गाड्यान मोजा, अरे साळूच्या बरोबर सोनता गाड्यान मोजा. साळू नांदाया चालली जशी तांब्याची परात, आवया रामाला किशूला असून लागत घरात. तुमची बहीण जर घरातली गेली, तुम्हाला जर जेवताच तुमचं ताट जर गेलं दुसरीकड, तुम्ही कुठे जेवायला जाणार आहात, है का नाही?
हम्म.
अवया मैना नांदाया चालली माघ परतुनी पाहे, मैना नांदाया चालली, माघ परतुनी पाहे. सुखी अग माझे बाये, भाऊ तुझे दोन हाय.
वा.
ये ग परतुनी बाये, भाऊ तुझे दोन हाय.
मित्रांनो, खरंच आम्हाला एक उद्या शॉर्ट फिल्म करायची. आईला ते मॅटर मी सांगितलं, आईनं न चुकता असं हृदयस्पर्शी गाणं गायले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर
सांगता येते का?
अंत करून दाटून येते खरंच. आईला माझ्या तोंड नाही. तर प्रत्येक हा व्हिडिओ प्रत्येक मोबाईलात गेला पाहिजे, प्रत्येक जिकडे तिकडे गेला पाहिजे. बस, धन्यवाद.